पुढचा प्रश्न देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. सरकारी रुग्णालयांचा दर्जा सुधारण्यासाठी काय करावं? बघा, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा, आधुनिक उपकरण उपलब्ध करणं अठ्ठावीस टक्के लोकांना वाटतंय. त्यानंतर डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांची वागणूक चोवीस टक्के आणि डॉक्टर वैद्यकीय कर्मचारी वाढवणं चोवीस टक्के नागरिकांना वाटतंय. तर पायाभूत सुविधांचा विकास सतरा टक्के. तर सांगता येत नाही असं दोन टक्के नागरिक म्हणतायत, तर इतर पाच टक्क्याच्या गटात येतात. बघा, सरकारी रुग्णालयांचा दर्जा सुधारण्यासाठी काय करावं हा सकाळ माध्यम समूहाचा अभ्यास काय सांगतोय हे तुम्ही टीव्हीच्या स्क्रीनवर बघताय. बघा, आपण चार मुद्दे पाहिले आणि याच संदर्भात चर्चा करण्यासाठी सकाळ माध्यम समूहाचे मुख्य संपादक निलेश खरे सर माझ्या सोबत आहेत. सर, तुम्हाला वाटतंय का चोपन्न टक्के नागरिक म्हणतात की चांगली कामगिरी फडणवीस सरकारची आहे, म्हणजे मेरिटवर पास झाले सरकार? तुमचं मत काय?
मुळात हे सरकार पास झालंय की नापास झालंय याचा निकाल हा निवडणुकांमध्ये लागलेला आहे आणि त्यामध्ये सत्तर टक्के मार्क या सरकारला अगोदरच पडलेले आहेत.
हम्म, अगदी बरोबर, बहुमत आहे.
साधारण तितकेच सत्तर ते बहात्तर टक्के गुण जे आहेत ते या ठिकाणी सरकारच्या बाजूने येताना पाहायला मिळत आहेत.
हम्म, अगदी,
मुळात समाधानी आहोत चोपन्न टक्के लोक म्हणतायत आणि उर्वरित म्हणतायत की हो कामगिरीबरोबर आम्ही चांगली आहे, चोपन्न टक्के चांगली म्हणतायत आणि समाधानी साधारण एकोणीस टक्के म्हणतायत.
हां, बरोबर आहे.
अशा परिस्थितीमध्ये सरकार मेरिटमध्ये पास होताना पाहायला मिळत आहे. मूळ आपला उद्देश काय या अभ्यासामागचा, तर लोकांच्या काय अपेक्षा आहेत आणि कोणत्या अपेक्षा आहेत ज्याच्यावर काम करणं गरजेचं आहे.
अभ्यासाचा, हां, बरोबर,
शंभर दिवस झाले आहे, सरकारचा अजेंडा निश्चित होतोय आणि हा अजेंडा निश्चित होताना सरकारनं कोणत्या प्रमुख मुद्द्यांना हात घातला पाहिजे आणि त्या प्रश्नांची सोडवणूक केली पाहिजे, पुढच्या पाच वर्षाची दिशा काय असली पाहिजे हे सांगणं हा यामागचा उद्देश आहे.
अगदी बरोबर. निलेश सर, आपण प्रेक्षकांना सांगा की या सगळ्या अभ्यासाची पद्धत काय होती?
मुळात आपण उच्च मध्यमवर्गीय, मध्यमवर्गीय, उच्च वर्ग अशा विविध क्षेत्रामध्ये आणि ग्रामीण आणि शहरी या भागातल्या लोकांमध्ये सात हजार मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून हा अभ्यास केलेला आहे. आणि या अभ्यासातून मुख्यतः जनमानसाचा कल काय आहे, कोणते प्रमुख प्रश्न त्यांना वाटतात हे सांगण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करतोय. आणि त्यामुळे या अभ्यासातून मुळात जी एक ब्ल्यूप्रिंट तयार करायची आहे, जो एक फ्युचर प्लॅन तयार करायचा, एक विजन द्यायचं आहे, ते विजन देण्याचा एक छोटेखानी प्रयत्न आहे.
अगदी बरोबर. मला वाटतं सर, या अभ्यासातून जनमत देखील समोर येते लोकांचं.
अगदी अगदी.
अगदी.